जेव्हा मी हा आत्मजाला दिवाळी गिफ्ट देतानाचा व्हिडिओ पोस्ट केला होता ना, तेव्हा मला बरेच कॉमेंट्स आले होते, हा झुला कुठून घेतला, कसा घेतला, इंटिरियरवाल्यांनी बनवून दिला का, तर असे अनेक. तर हा झुला इंटिरियरमध्ये इन्क्लूड नव्हता, हा मी ऑफलाईन घेतलाय वाकडमधल्या एका शॉपमधून आणि त्या शॉपचं नाव आहे झुलाज अँड मोर. आणि हा झुला आम्ही ॲक्रेलिक मटेरियलमध्ये घेतलाय, वुडनमध्ये न घेता. जर आपण घराला ट्रॅडिशनल लुक केला ना तर वुडन झुला त्यासोबत जातो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा झुला आम्हाला इनडोर आणि आउटडोर असा दोन्ही ठिकाणी यूज करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला हवा आहे तेव्हा आपण गॅलरीत पण लावू शकतो आणि घरात पण लावू शकतो. आणि जर आपण वुडनचा झुला घेतला तर त्याला थोडासा पॉलिशिंगचा वगैरे मेंटेनन्स आहे, तसा हा ॲक्रेलिकचा झिरो मेंटेनन्सवाला झुला आहे. आणि या झुल्याची प्राइस त्यांनी कोट केली होती पस्तीस हजार, तो निगोशिएट करून आम्ही हा तेहतीस हजारांना घेतलाय. प्रमोशनल व्हिडिओ अजिबात नाही आहे. ऑनलाईन आम्ही सर्च केला होता पण त्याची प्राइस जास्तच होती. हा त्यांनी आम्हाला थर्टी फाय थाउजंडला कोट केला होता आणि आम्ही तो निगोशिएट करून थर्टी थ्री थाउजंडला घेतला.
Bye bye.